नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी भाग 4 मध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना ही PDF हवी असेल किंवा याच्या अगोदरच्या व्हिडिओची PDF हवी असेल, जे की आपण चालू घडामोडीचे लेक्चर घेतले, तर आपल्या Nashik Academy चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची PDF link तुम्हाला मिळून जाईल. नेहमीप्रमाणे आपण 10 प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. आजचा पहिला प्रश्न आहे, 2025 वर्षाचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणास देण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे भीमराव पांचाळे यांना देण्यात आला आहे. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 भीमराव पांचाळे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 2, जगातील सातही खंडातील 7 सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण भारतीय महिला कोण आहे? याचं योग्य उत्तर आहे काम्या कार्तिकेयन. काम्या कार्तिकेयन ही महाराष्ट्र राज्याची राहणारी असून मुंबई शहरामध्ये ती राहत असते आणि तिचं वय आहे 17 वर्ष. जगातल्या सातही खंड सर करणारी सर्वात कमी वयाची ती काम्या कार्तिकेयन ही ठरलेली आहे. आफ्रिका खंडातला माउंट किलिमांजारो, युरोप खंडातला माउंट एल्ब्रस, ऑस्ट्रेलिया खंडातला माउंट कोसियुस्को, दक्षिण अमेरिका खंडातला माउंट एकोनाकोगुआ, उत्तर अमेरिका खंडातला माउंट डेनाली, आशिया खंडातला माउंट एव्हरेस्ट आणि अंटार्क्टिका खंडातला विन्सन मेसिफ हे सातही खंडातले 7 जे सर्वोच्च शिखर आहे ते तिने पार केलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी नकाशामध्ये दिसेलच की हे जे खंड आहेत, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका, त्याच्यानंतर युरोप खंड, आफ्रिका खंड, आशिया खंड, तर हे 7च्या 7 जे माउंट एव्हरेस्ट जे आहे म्हणजे सर्वोच्च शिखर ते तिने सर केलेले आहे. मित्रांनो, दर शनिवारी आपली सकाळी 9:30 वाजता संभाजी स्टेडियम या ठिकाणी टेस्ट पेपर होत असतो. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी या टेस्ट पेपरला सहभागी होऊन आपली टेस्ट पेपर सराव परीक्षेची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आपण प्रत्येक टेस्ट पेपरला प्रथम, द्वितीय, तृतीय येणारे महिला व पुरुष दोघांना आपण या ठिकाणी पारितोषिक देऊन तुम्हाला प्रोत्साहन देत असतो. तर सगळ्या विद्यार्थी मित्रांना या टेस्ट पेपरला सहभागी नक्कीच व्हावे. विवेकानंद अकॅडमी, छत्रपती संभाजीराजे स्टेडियम जवळ. आपला प्रश्न क्रमांक 3, जगातला पहिली लाकडी उपग्रह लिग्नोसॅट कोणत्या देशाने विकसित केला आहे? याचा राईट आन्सर आहे जपान. लिग्नोसॅट हा जो उपग्रह आहे हा क्योटो विद्यापीठाने तयार केलेला आहे. याचे प्रक्षेपण 5 नोव्हेंबर 2024 रोजी झाले होते आणि हे प्रेक्षण केनेडी स्पेस सेंटर मधून करण्यात आलेले होते, जे की अमेरिकेचं आहे. आणि जे लॉन्चर वापरले होतं, रॉकेट लॉन्चर, ते स्पेसएक्स कंपनीचं होतं, जे की एलोन मस्कची कंपनी आहे.
प्रश्न क्रमांक 4, महिला क्रिकेट विश्वकप 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे भारत श्रीलंका. या महिला क्रिकेट विश्वकप 2025 चे जे आयोजन झालेले आहे भारत श्रीलंकामध्ये, ह्या ज्या मॅचेस आहे, हे जे सामने आहे, हे 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर पर्यंत होणार आहेत. भारताचे महान्यायवादी म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे आर व्यंकटरमणी. याच्या अगोदर जे होते ते होते के के वेणुगोपाल. सध्या आर व्यंकटरमणी हे आपल्या भारताचे महान्यायवादी आहे. पर महान्यायवादी हा कोण असतो? तर महान्यायवादी हा केंद्र सरकारला न्यायिक बाबींमध्ये सल्ला देणारा जो व्यक्ती असतो त्याला महान्यायवादी म्हणजेच अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया असं म्हटलं जातं, जो की सर्वोच्च न्यायालयाचा रिटायर न्यायाधीश असू शकतो. महान्यायवादीची संवैधानिक कलम आहे 76. यांची नेमणूक राष्ट्रपतीद्वारे केली जाते. कार्यकाळ यांचा घटनेत महान्यायवादी पदाचा कालावधी जो तो नमूद केलेला नाहीये, म्हणजेच राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत. राजीनामा त्यांचा राष्ट्रपतीकडे दिला जातो. पगार व भत्ते त्यांचे राष्ट्रपतीद्वारे निश्चित केले जातात आणि शपथविधी त्यांचा राष्ट्रपती समोर होत असतो. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर APJ Abdul Kalam science city कोठे साकारण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पाटणा, जी की बिहारची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 7, भारतातील 59 प्रकल्प आहे. याचे योग्य उत्तर आहे देब्रीगड अभयारण्य, ओडिसा. भारतामध्ये सध्या 59 आहे, ज्यामध्ये देब्रीगड अभयारण्य ओडिसामध्ये नुकताच तयार झालेला आहे आणि या 59 व्याघ्र महाराष्ट्रामध्ये एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहे, ज्यामध्ये ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर, मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती, पेच व्याघ्र प्रकल्प नागपूर, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या 4 जिल्ह्यांमध्ये आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा, हा बोर व्याघ्र प्रकल्प सगळ्या व्याघ्र प्रकल्पांमधला सगळ्यात लहान प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 8, आशिया कप 2025 चा विजेता देश कोणता ठरलेला आहे? तर आशिया कप 2025 चा विजेता देश आहे भारत. यावर्षी हा जो विश्व आशिया कप झाला तर हा भारताने जिंकलेला आहे. फायनलला भारत आणि पाकिस्तान एका एकमेकांविरुद्धात समोरासमोर होतं. आतापर्यंत 9 वेळा भारताने हा आशिया कप जिंकलेला आहे. एकूण 18 सामने भारत पाकिस्तानचे आमने सामने झालेले आहेत आशिया कप मध्ये. ह्याने याच्या अगोदरचे सगळे टोटल काउंट करून, ज्यामध्ये भारत 15 वेळा विजयी झालेला आहे आणि पाकिस्तान 3 वेळा विजयी झालेला आहे. ह्यावेळेसचा जो आशिया कप झाला तो फार रंगतदार झालेला आहे आणि त्यामध्ये भरपूर सारं राजकारण पण तुम्हाला बघायला मिळालं असेल लाईव्ह मॅच मध्ये.
यावेळेस काय झालं की अनेक असे खेळाडूंनी असे काही घटना घडल्या की ज्यामुळे हा जो आशिया कप होता तो चर्चित ठरलेला आहे. जसं की आता आपण तुम्हाला माहिती आहे, सिंदूर ऑपरेशन आपण भारताने पाकिस्तानच्या विरोधात राबवलं होतं. मग या ऑपरेशनचे भरपूर सारे पडसाद या आशिया कपमध्ये बघायला मिळाले. साहिबजादा फरहान याने 50 कंप्लीट झाल्यानंतर बंदुकीच्या फायरनचं त्या ठिकाणी त्याने प्रेक्षकांकडे बघून निदर्शन केलं होतं. पहलगाम हत्या कांड जे झालं होतं, पहलगाममध्ये जे टेररिस्ट अटॅक झाला होता, तर त्याला समर्थन या ठिकाणी साहिबजादा फरहानने दाखवलं होतं बंदुकीचा इशारा करून. त्याच्यानंतर सिंदूर ऑपरेशन जे झालं होतं तर ते ऑपरेशनमध्ये पाकिस्तानने असं सांगितलं की आम्ही भारताचे काही विमानं आम्ही क्रॅश केले, त्याचा प्रेक्षकांकडे बघून हरीश श्रॉफने प्रेक्षकांना चिथावणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्याच्यानंतर मोहसिन नकवी जे की पाकिस्तान क्रिकेट क्लबचे अध्यक्ष आहेत आणि ICC चे पण ते अध्यक्ष आहेत, तर त्यांनी देखील या ठिकाणी विवादित भरपूर काही घटना त्या ठिकाणी केलेल्या होत्या. म्हणून भारत विजयी झाल्यानंतर भारताने ठरवलं की आम्ही मोहसिन नकवीच्या हातून हा कप घेणार नाही, म्हणून जवळजवळ 1.5 तास संपूर्ण जे आयोजक होते ते स्टेजवर उभे राहिले, तरी भारतीय संघ कप घेण्यासाठी गेला नाही आणि एक लाजिरवाणी वेळ मोहसिन नकवीवर आलेली आहे. तो एवढा निर्लज्ज आहे की भारतीय संघाने स्पष्टपणे नकार दिला त्याच्यातून कप घेण्यासाठी, तरी तो 1.5 तास त्या ठिकाणी भारतीय संघाची वाट बघत होता. शेवटी भारतीय संघाने हे सगळे गेल्यानंतर कप घेण्याची ऍक्टिंग त्या ठिकाणी केली आणि मोहसिन नकवीची खिल्ली त्या ठिकाणी उडवली. शेवटपर्यंत भारतीय संघाने हा आशिया कप मोहसिन नकवीच्या हातून घेतलाच नाही. त्यानंतर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे नवीन मुंबई या ठिकाणी याचं उद्घाटन करण्यात आलं. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई हे असं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सहयोग पोर्टलचा मुख्य उद्देश काय आहे? याचं योग्य उत्तर आहे सुरक्षित सायबर स्पेस तयार करणे हा सहयोग पोर्टलचा मुख्य उद्देश आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न विचारला होता विद्यार्थ्यांसाठी, ज्याचे उत्तर बरेच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत. आपल्या Nashik Academy चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांचे उत्तर आलेले आहेत. ज्या विद्यार्थी मित्रांनी Nashik Academy चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, की जेणेकरून तुम्हाला आपले अपकमिंग जे व्हिडिओज आहेत चालू घडामोडींचे ते तुम्हाला बघायला मिळतील. तर आपला प्रश्न होता कालचा की भारताची जनऔषध योजना स्वीकारणारा पहिला देश कोणता ठरला आहे? याचं योग्य उत्तर आहे मॉरिशस, हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी आजचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा 2025 शास्त्रीय खेळात जागतिक बुद्धिबळ विजेता मॅग्नस कार्लसनचा पराभव कोणी केला? याचे 4 पर्याय तुम्हाला दिले, R Praggnanandhaa, D Gukesh, Arjun Erigaisi, Vidit Gujrathi. तर याचं जे राईट आन्सर जे आहे ते तुम्हाला पर्यायमध्ये तुम्हाला द्यायचं, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला द्यायचं आहे. तर मित्रांनो, असेच लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nashik Academy चॅनल सबस्क्राईब करा. आपली ऑफलाईन ऑनलाईन रेकॉर्डिंग बॅच सुरू झालेली आहे. बॅच 1 आपली सकाळी असते, सकाळी 9 ते 12 आणि दुसरी बॅच असते आपली संध्याकाळी 6:30 ते 9. तर ज्या विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी विवेकानंद अकॅडमीला संपर्क साधायचा आहे. आपला नंबर आहे 9970650363. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you so much.